नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange हे प्रकरण संपलेलं नाही. म्हणजे मुंबईतल्या मराठवाडा आंदोलनानंतर सरकारने एक जी आर काढला, त्यामुळे आता मराठा आंदोलन संपलं. गुलाल उधळला जरांगे पाटलांनी, मराठ्यांनी, त्यामुळे सर्व व्यवस्थित झालं, आनंद झाला, असं वातावरण महाराष्ट्रात होतं. परंतु अजून सारच काही संपलेलं नाही, अजूनही प्रश्न बाकी आहेत. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया येत्या सतरा सप्टेंबरच्या आत सुरू करा, सतरा सप्टेंबरच्या आधी सुरू करा, अशी मागणी जरांगे पाटलांनी आज पत्रपरिषद घेऊन केल्याने खळबळ आहे. जरांगे म्हणतात की सतरा तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्याच्या आत हे तुम्ही प्रमाणपत्र वाटणं सुरू करा, आणि केलं नाही तर आम्हाला काही वेगळा विचार करावा लागेल. नारायणगडावर येत्या दसऱ्याला मेळावा आहे, त्या मेळाव्यात आम्ही आमची भूमिका सरकारच्या विरोधात जाहीर करू, असा इशारा जरांगे पाटलांनी देऊन टाकला. नेत्यांना गावबंदी करू असे ते म्हणाले. त्यामुळे म्हणजे खळबळ आहे. जे जरांगे पाटील कालपर्यंत म्हणत होते वैर वैर संपलं, पण आता त्यांनी वैर कायम आहे असंच दाखवून दिलाय. प्रश्न असा आहे की हा जो वादाचा विषय, हा जी जी आर हा वादाचा विषय झाला आहे. या जी आर नुसार सरसकट कुणबी दाखले दिले जाणार नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करताच आग लागली आहे. फडणवीस म्हणतात की जी आर मध्ये जी आर नुसार ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र दिले जातील, ज्यांच्या नोंदी आहेत, नोंदी सापडत आहेत त्यांनाच आम्ही देऊ, ज्यांच्या नोंदी सापडणार नाही त्यांना देण्याचा प्रश्नच नाही, अशी सरकारची म्हणजे फडणवीसांची भूमिका आहे. त्यामुळे फडणवीसांनी सरसकट कुणबी दाखले द्यायचं नाकारलं आहे. त्यामुळे हा जी आर तसा नाही, जी आर नुसार सरसकट कुणबी दाखले मिळणार नाहीत. फडणवीसांच्या या भूमिकेने म्हणजे जरांगे पाटील खवळले आहेत.
जरांगे पाटलांनी जी आरचा लावलेला अर्थ आणि फडणवीसांनी लावलेला अर्थ, त्यामुळे मतभेद निर्माण झालेले दिसत आहेत. देवेंद्र फडणवीसांची प्रचंड कोंडी होणार आहे. म्हणजे इकडे छगन भुजबळ त्यांना फटाके सुरू केले आज त्यांनी, तिकडे छगन भुजबळ यांनी मोठे ॲटम बॉम्ब फोडण्याची तयारी चालवली आहे. छगन भुजबळ हे फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत, ओबीसीचे नेते आहेत. त्यांनी या जी आरच्या विरोधात हायकोर्टात त्याची तयारी चालवली आहे. आता ते मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना स्वतः जाता येणार नाही. त्यांचे या समीर भुजबळ ते समता परिषदेच्या वतीने कोर्टात जातील, परंतु आता छगन भुजबळ हायकोर्टात धाव घेत आहेत आणि येत्या दोन दिवसात ते जातील. त्यामुळे जरांगे पाटलांना घाई झाली आहे. जरांगे म्हणतात लगेच सुरू करा वाटणं. पण आपल्याला या वातावरणात एक नवीन चित्र दिसत आहे की सरकारच्या जी आर सरकारचा आहे, सरकारच्या जी आरच्या विरोधात सरकारचाच मंत्री दंड ठोकून उभा राहण्याची तयारी करतोय. भुजबळ हे ओबीसीचे नेते आहेत आणि ओबीसीचा या जी आरला विरोध आहे. ओबीसीचं म्हणणं असं आहे की हा जी आर जर अंमलात आणला आला तर ओबी तर मराठ्यांचं ओबीसीकरण होईल. तर ते त्यांचं म्हणणं आमचा वाटा आमचा वाटा आम्ही कसं काय देऊ, आमच्यात वाटेगारी नको, पहिल्यापासून भूमिका आहे. या जी आर मुळे हे सर्व भांडणं सुरू झाले आणि आता जी आरचा अर्थ कोण कसा लावतोय त्याच्यावर सर्व हे प्रॉब्लेम सुरू झाले. जरांगे पाटील म्हणतायत की बाबा जी आर नुसार सरसकट वाटप सुरू करा. तिकडे फडणवीसांची भूमिका वेगळी आहे. त्यामुळे एकूण एकूणच आधीचं जे वातावरण होतं तसलंच वातावरण पुन्हा तयार होत आहे का? म्हणजे जरांगे पाटलांनी आता गुलाब उधळला तर मग तो कसला होता? जरांगे पाटलांनी मुंबईत येऊन पाच दिवस उपोषण केलं, नंतर गुलाब उधळला, तो कसला होता?
आता हे सर्व प्रॉब्लेम सुरू झाले आहेत आणि लहान प्रॉब्लेम नाहीत. ओबीसी ही भाजपची वोट बँक आहे आणि त्यामुळे भाजप कधीही ओबीसींना नाराज करायला नाराज करणार नाही. पण या जी आरचा अर्थ वेगवेगळा लावला जात असल्याने हे सर्व मतभेद निर्माण झाले आहेत. आता फडणवीस हे मतभेद कसे सोडवतात की त्यातून काही वेगळे फाटे फुटतात हे पाहायचं. पण एकूणच मराठा आंदोलन तर संपलंय, पण मराठ्यांचे विषय संपलेले नाहीत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.